आधी श्रीलंका, नंतर Bangladesh आणि आता नेपाळ. मग नेपाळ नंतर कोण? आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते का? हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात पडलेला दिसून येतो. अगदी बरोबर आहे, साहजिकच आहे. कारण असं म्हणतात, नेपाळमध्ये जे आंदोलन झालं त्यामागचं मुख्य कारणं काय असतील, तर समाज माध्यमांवर टाकलेली बंधनं. हे जरी वरवरचं कारण असेल, पण मुख्य कारण काय असेल, तर महागाई, वाढणारी बेरोजगारी आणि निपो किड्स, अर्थात मराठी माध्यमामध्ये घराणेशाही, ही यामागची मुख्य कारणं आहेत. मग यामधील महागाई, बेरोजगारी, घराणेशाही, नेपोटिझम हे शब्द आपल्यालासुद्धा कुठंतरी ऐकल्यासारखे वाटतात. हां, कारण आपल्या देशामध्ये सुद्धा काही थोड्या प्रमाणात म्हणू आपण, सकारात्मक विचार करू आपण, एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून सकारात्मक आणि संयमित प्रतिक्रिया देताना असं म्हणू की थोड्याफार प्रमाणात का होईना या सर्व समस्या आमच्या देशात सुद्धा आहेत. याचा अर्थ अराजकतेकडे आपला देश जाईल का? बघा, महागाई सोपं उदाहरण सांगतो. मराठवाड्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, उदाहरणार्थ लातूर भागामध्ये डोंगराळ म्हणजे कोरडवाहू जमीन आहे. तेथील शेतकऱ्याचं जर उदाहरण घेतलं, 5 एकर जमीन असणारा शेतकरी, म्हणजे त्या भागात असं म्हणू आपण सधन शेतकरी म्हणू आपण, पश्चिम महाराष्ट्रात म्हणणार नाही तसं, पण एक 5 एकरचा शेतकरी त्यांनी जरी ठरवलं की आपल्या मुलाचं शिक्षण एक चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, मग ते लातूर, नांदेड किंवा मग छत्रपती संभाजीनगरमध्ये घ्यायचं, तर अशक्य. कारण याला मिळणारा मोबदला, पट्टी म्हणतो आम्ही स्थानिक भाषेमध्ये लातूर साईडला, याला मिळणारी पट्टी आणि ह्या मुलाला लागणारी फीस याचं गणित कधीच जमणार नाही. म्हणजे 80,000 फीस आहे या वर्षीची, जे की कोणत्याच पट्टीच्या माध्यमातून मिळणार नाही. नेट प्रॉफिट म्हणतो, in terms of balance sheet म्हणू आपण, इन्व्हेस्टमेंट किती केली, रिटर्न्स किती आले. तर महागाई आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, बेरोजगारी, MSc B.Ed किंवा उच्च शिक्षित वेल क्वालिफाईड मुलंसुद्धा आज आपण बघतो साधारण जाहिरातीमध्ये अर्ज करताना दिसून येतात. बरं, तिसरा प्रश्न घराणेशाही, नेपोटिझम म्हणू आपण. आमच्या इथं राजकीय उदाहरणं जर पाहिली तर आजोबा, आजोबांचा मुलगा, मुलाचा नातू आणि नातवाचा येणारा मुलगा, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, पणतू, त्याच्यासुद्धा सीट्स ह्या बऱ्यापैकी ठरलेल्या आहेत. घराणेशाहीचं पाळंमुळं ही आमच्यासुद्धा राजकीय व्यवस्थेमध्ये खोलवर रुतलेली आहेत. बरं, या झाल्या समस्या. समस्या असणं आणि अराजकता तयार होणं याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक आहे. समस्या आहेत म्हणजेच अनागोंदी निर्माण होईल अशी शक्यता धूसर आहे. मग नेपाळ आणि माझ्या देशामध्ये काय फरक आहे? जसं म्हणतो आपण दिवार चित्रपटातलं ते शशी कपूरचं जे पात्र आहे, तो म्हणतो की तुझ्याजवळ सर्व आहे पण मेरे पास माँ है. मग आपल्या भारत देशाकडं असं काय आहे जे इतर देशांकडं नाही, जी आपण इतर देशांशी तुलना करण्यासारखं नाही? कारण आपल्याकडे एक उच्च कोटीचं संविधान आहे. होय, look at neighbours, proud of our constitution. माननीय श्री भूषण गवई साहेबांचं परवाचंच वाक्य बरंच काही सांगून जातं. यामागचं मुख्य कारण संविधान आणि संविधान. माननीय संविधानाने आम्हाला काय दिलं, तर मी म्हणेल सर्वात चांगला दागिना काही दिला असेल तर विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा दागिना, दुसरं सेपरेशन ऑफ पॉवर आणि चेक्स अँड बॅलन्सेस सिस्टीम, आणि तिसरं जर काही असेल तर विरोधी पक्ष. या तीन माध्यमातून संविधान या सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवून असतं. तुम्ही म्हणाल कसं? बघा, विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. 2012चं आंदोलन तुम्हाला आठवत असेल, माननीय अण्णा हजारे यांनी केलेलं ते आंदोलन. मागणी काय तर जनलोकपालची निर्मिती, अर्थात वेलफेअर ऑफ स्टेट. संविधानाचं मूल तत्व काय तर वेलफेअर ऑफ स्टेट किंवा वेलफेअर ऑफ सोसायटी, सामाजिक न्याय किंवा समाज उपयोगी न्याय तत्व. याला अनुसरूनच सरकारने त्यावेळेस प्रतिसाद दिला. याचाच अर्थ विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून इतकं मोठं आंदोलन यशास पूर्ण झालं, कारण त्यामागे तत्कालीन सरकारने दिलेला प्रतिसाद. हे नेहमीच घडतं. परवाचं जरी उदाहरण म्हणलं, एखादं आंदोलन होतं. आंदोलन म्हणजे काय तर त्यांच्या मागण्या, त्यांची निवेदनं सरकार स्वीकारतं, त्यावर योग्य ते निर्णय घेतं. म्हणून हा युवकांमध्ये जमा झालेला जो आक्रोश असतो त्याला कुठंतरी वाट मिळते आणि सरकार त्याला न्याय देताना दिसून येतं. बघा, दुसरं एक महत्त्वाचं अजून एक साधन म्हणजे separation of power, checks and balances म्हणतो आपण. सेपरेशन ऑफ पॉवर शासन व्यवस्थेमध्ये खरं म्हणजे संसद, कार्यकारी मंडळ आणि न्यायव्यवस्था अशी तीन प्रमुख अंग आहेत. या तिघांना पण वेगवेगळी जबाबदारी दिलेली आहे. पण हे तिघंही एकत्र येऊन वेलफेअर ऑफ the state म्हणजे देशाच्या भल्यासाठी काम करत असतात. मग चेक्स अँड बॅलन्सेस म्हणजे काय तर एखादी संस्था या तिघांमध्ये जर अनावधानाने एखादा चुकीचा निर्णय शक्यतो होत नाहीच, पण जर झालाच तर दुसरी संस्था तिथं अंकुश ठेवण्याचं काम करते. जसं संसदेने एखादा कायदा केला, अर्थात तो कार्यकारी मंडळाने विधेयक सरकार संसदेत मांडतं आणि संसदेमध्ये सरकार पक्ष आणि विरोधी पक्ष या सगळ्यांच्या बहुमताने जर का एखादा कायदा पारित झाला आणि त्या कायद्यामध्ये जर का एखादा जनहितार्थ काही गोष्टी जर राहिल्या असतील तर मग तिथं एक सुप्रीम चेक असतो, त्याला आपण न्यायिक पुनर्विलोकन किंवा ज्युडिशियल रिव्ह्यू मिळतो, तो तिथं होतो. बरं, मग ह्या कार्यकारी मंडळाने जर एखादा निर्णय चुकीचा घेतला असेल तर अर्थात संसदेत तो प्रस्ताव पारित होत नाही. म्हणजे काय, हे तिघही संस्था एकमेकांना बांधून ठेवलेल्या आहेत. Ultimate aim is the social welfare of the state, म्हणजे देशाचं समाजहित हे उद्दिष्ट. बरं, तिसरा घटक काय म्हणू शकतो आपण, तर विरोधी पक्ष. विरोधी पक्षाची पण हे अराजकता निर्माण न होऊ नये म्हणून तितकीच प्रभावी भूमिका आहे. कसं, जर युवकांच्या मनातली खदखद आहे, काही त्यांच्या मागण्या असतील तर त्या विरोधी पक्षाने सुरुवातीला ऐकून घेतल्या पाहिजेत आणि त्या आपापल्या विधानमंडळ असेल, लोकसभा असेल या ठिकाणी त्या मांडल्या पाहिजेत. मग ते मोर्चे असतील, आंदोलन असतील, पण ते संयमित असतील बरं का. म्हणजे कसं, एखादा विरोधी पक्ष एखादा मोर्चा काढतो म्हणजे काय, तो एकदम संयमित असतो. कारण मोर्चाचा उद्देश काय, आपल्या भावना, आपली मतं, आपली मागणी न्यायपूर्ण पद्धतीनं सरकारी दरबारी मांडता आली पाहिजे. बाकी मुख्य उद्देश असा काही दुसरा अराजकता माजवावी असं काही आहे का? नाही. फक्त माझ्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचल्या जाव्यात. मग तो माध्यम कोणतेही असेल, मोर्चे असतील, आंदोलनं असतील, पण ती संयमित असायला पाहिजेत. जसं म्हणतो आपण, संविधानाने आम्हाला मोर्चा काढण्याचा अधिकार दिला, पण तिथं काही बंधनं पण आहेत. म्हणजे जसं म्हणतो आपण, देशाची एकता, एकात्मता या गोष्टींना कुठेही ठेच पोहोचणार नाही, याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. मग ही सर्व तीन गोष्टींचा आपण जो उहापोह केला, यामुळं माझं वैयक्तिक मत असं आहे, जसं म्हणतो आपण प्रेशर कुकरला शिट्टी दिली जो प्रोव्हिजन असतं, कारण जो तयार झालेला जो आक्रोश, राग असतो तो कुठेतरी रिलीज होणं गरजेचं आहे. ह्या तीन संस्थेच्या माध्यमातून आपण बघतो ते होताना भारतामध्ये खूप प्रभावीपणे होताना दिसून येतं.
मग तुम्ही म्हणाल, मग ह्या समस्यांचं काय करायचं? अर्थात समस्या आहेत ते मान्यच केलं पाहिजेत, पण त्याचं समाधान पण आपणच शोधलं पाहिजे, कारण शेवटी लोकशाही राज्यात आपण राहतो. याच्यावर एक सोपं एक उपाय म्हणता येईल. काय केलं पाहिजे खरं म्हणजे बघा, राजकीय नैतिकता म्हणजे आपण म्हणू पॉलिटिकल मॉरलिटी कुठंतरी कमी होताना दिसते. खूप कमी नाही, पण थोड्या अंशी कमी होताना दिसते. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर महात्मा गांधीजीचा इतिहास, आम्ही लहान असताना आम्हाला महात्मा गांधी चित्रपट आवर्जून घेऊन जायचे गुरुजी चित्रपटगृहामध्ये. तर त्याच्यामध्ये आम्ही बघितलं महात्मा गांधीजी सूट बुटामध्ये आहेत. त्यांचा पेहराव जो आहे दक्षिण आफ्रिकेमधला, अहो रेल्वेमध्ये सुद्धा नाही का तो प्रसंग जिथं त्यांना खाली उतरवलं जातं वगैरे, तो सुद्धा प्रसंगात मला तो चित्रपट अजूनही क्लिअर कट आठवतो. त्याच्यामध्ये गांधीजींचं जे पेहराव आहे, सूट बूट सर्व एकदम टॉपटीप आहे. परत महात्मा गांधीजी जेव्हा भारतात येतात 1915ला, त्यावेळेस पण ते एकदम सूट बूटमध्ये आहेत. त्यांचे राजकीय गुरु माननीय श्री नामदार गोखले यांच्या मार्गदर्शनानुसार ते भारत भ्रमण करतात. त्यावेळेस त्यांना जाणवतं भारतात खूप गरिबी आहे, दारिद्र्य आहे. मग आपण जोपर्यंत या गरीब आणि या दारिद्र्य समाजात फिरताना कसं राहावं हे पाहून, हे दारिद्र्य पाहून त्यांनी स्वतःचा पेहराव बदलला आणि साधा पंचा नेसून त्यांचं पूर्ण, म्हणजे मला त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते साध्या पेहरावात आपल्याला दिसून येतात. ते 15 ऑगस्ट 1947 असो की शेवटच्या श्वासापर्यंतसुद्धा त्यांनी तो पेहराव सोडलेला नाही. ते महात्मा गांधी आहेत बरं का, राष्ट्रपिता. राहणीमान कसं साधं. पण आजकाल बघा, विषय निघाला राजकीय नैतिकतेचा. परवा एका गणपती मंडळात मी बघितलं, स्थानिक राजकीय नेतृत्व असेल किंवा स्थानिक काही असतील ते, त्यांनी त्यांची गाडी पूर्ण त्या स्टेजपर्यंत, म्हणजे मग गणपतीची स्थापना जिथं करतो आपण ना, तिथपर्यंत ती गाडी आणली होती. काय फॉर्च्युनर वगैरे, आजकाल त्या गाड्यांची नावं पण आमच्यासारख्या त्यांना सामान्य माहीत नसतात. ते फॉर्च्युनर वगैरे असतील, त्याच्यामधून ते उतरतात, आरती करतात, फक्त चारच पायऱ्या चढतात, चारच पायऱ्या उतरतात आणि गाडीत बसतात.
मग समोरील जे भक्त असतात साहजिकच त्यांच्या मनात वाटतंच ना, किती जरी आपण आदर केला तरी वाटतंच. हा जो फरक आहे, तुमचा पेहराव असेल, तुमचं राहणीमान असेल, हे कुठंतरी आपण टू the ground सामान्य जनतेमध्ये जाताना कसं राहिलं पाहिजे याचं मी म्हणेल की हा एक सहज समजण्यासारखा भाग आहे. पण ह्या गोष्टींचं कुठंतरी सगळ्यांनी ह्या नैतिकतेला धरून वागलं पाहिजे, जेणेकरून सोपं आहे बघा. गृहीत धरा एका माणसाला 2 भाकरींची भूक आहे तर त्याला 1 भाकरी मिळते बऱ्याच घरांमध्ये आजही. बरं, ज्याला पोट भरून जेवायचं आहे त्याला 2 भाकरी मिळत आहेत. आणि एक वर्ग असा तयार होतो आहे की त्यांना म्हणजे पंचपक्वान आहेत, सोन्या आपण म्हणतो ना, सोन्याच्या चमच्याने ते पंचपक्वानाचा आस्वाद घेत आहेत. ही जी तफावत आहे ही व्हायला नको. थोड्याफार प्रमाणात आहे, म्हणजे एकदमच असा काही कळस झाला असं म्हणता येणार नाही त्याला, पण कुठंतरी ही राजकीय नैतिकता सगळ्यांनी जर का अनुकरली तर मला वाटत नाही अशा ह्या समस्यांमधून आपण लवकरच याचं पण निराकरण करता येईल आणि आपला देश एकदम जसं म्हणतो आपण we the people of India यानुसार आपण सर्वश्रेष्ठ एका विकासाच्या दृष्टीने विकासाकडे झेप घेताना निश्चितच दिसू. जय हिंद.